ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी राज्य सरकारकडनं ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार आहे. या समितीमध्ये Mahayuti मधील प्रत्येक पक्षाच्या दोन नेत्यांचा सहभाग आहे. पाहूयात या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट.
आणि ओबीसी करता उपसमिती स्थापन करावी मंत्रिमंडळाच्या मध्ये, अशी या मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि या मागणीला कॅबिनेटने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे.
ओबीसीच्या मागण्यांसाठी सुद्धा उपसमिती नेमलेली आहे, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. महाराष्ट्र शासनाला हा GR जो आहे हा GR मागे घ्यावाच लागेल.
ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होऊ नये आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी असावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती खरं तर अगोदरच मान्य झालेली होती.
manoj jarange च्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर ओबीसी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या. दरम्यान यानंतर ओबीसींच्या नाराजीवर उपसमितीचा उतारा काढण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. मराठा आरक्षणाचा GR काढल्यानंतर ओबीसी नेत्यांनी त्याला विरोध केल्यानं सरकारकडून ओबीसी उपसमितीची स्थापना करण्यात आल्याच्या चर्चांना तोंड फुटलंय.
ओबीसी करता उपसमिती स्थापन करावी मंत्रिमंडळाच्या मध्ये, अशी या मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि या मागणीला कॅबिनेटने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. ओबीसी करता उपसमिती मंत्रिमंडळामध्ये स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली होती आणि त्याला आज माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
या उपसमितीची कार्यकक्षा काय असणार आहे?
या मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन मंत्री घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राची सूची आम्ही काही दिवसामध्ये आपल्याकडे देऊ.
मंत्रिमंडळ उपसमिती निर्माण करणे हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. आता पण मराठा समाजासाठी उपसमिती नेमली होती, पण ओबीसीसाठी उपसमिती जी आहे की गेली 5 वर्षे कुठं गायब झाली ते माहीत नाही, एकही बैठक नाही किंवा त्याचा अध्यक्ष नाही, त्याची हे नाही. आता जर सरकार निर्णय घेतला असेल ओबीसीच्या मागण्यांसाठी सुद्धा उपसमिती नेमलेली आहे, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. पण एकंदरीत ओबीसी आरक्षणावरती हा जो घाला घातलेला आहे, हा घाला जर हटवायचा असेल तर महाराष्ट्र शासनाला हा GR जो आहे हा GR मागे घ्यावाच लागेल.
ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. ओबीसी आरक्षण शाबूत ठेवण्यासाठी सरकारकडून उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे उपसमितीचे अध्यक्ष असतील. यामध्ये छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे आणि दत्तात्रय भरणे हे समितीमध्ये सदस्य आहेत. मराठा समाजाला न्याय दिला मात्र ओबीसींवर कोणताही अन्याय होणार नाही यासाठी ओबीसी उपसमिती स्थापन केल्याचं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. ओबीसी उपसमितीवर मराठा नेत्यांनी देखील सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
काल मराठा समाजाच्या संदर्भामधला जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या उपसमितीचा जसा मी सदस्य होतो त्याच पद्धतीची एक उपसमिती ही ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होऊ नये आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी असावी अशा पद्धतीची मागणी जी होती ती खरं तर अगोदरच मान्य झालेली होती, परंतु येत्या 1-2 दिवसामध्ये ती देखील समिती गठीत होणार.
आता जे समाज मराठा समाज ओबीसीत जाईल तर आम्हाला त्या समितीची गरज आहे, त्यामुळे त्या समितीचं मी स्वागत करतो.
जर त्या समितीचे अध्यक्ष छगन भुजबळ असतील तर ते पुन्हा मराठ्यांच्या ओबीसीकरणाला विरोधच करतात.
कोणी असू द्या, आता जे ओबीसी असतील, मी काय म्हणतो, भुजबळ साहेब असो का देशातला कोणताही नागरिक असो, ज्याच्याकडे पुरावा आहे, ज्याच्याकडे कुणबी नोंद आहे, त्याला कोणीच थांबू शकत नाही, हा शासन निर्णय आहे. किंवा भुजबळ साहेबांचा विरोध करण्याचा संबंध नाही, त्यांच्या विरोधाला आम्ही फार काही महत्त्व देणार नाही.
manoj jarange मागण्या पूर्ण झाल्यानंतर मराठा समाजाला न्याय मिळाल्याची भावना आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजामध्ये मोठी नाराजी पाहायला मिळते. त्यामुळे ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नाही यासाठी ओबीसी उपसमितीची स्थापना राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. Bureau report, Zee 24 Taas.